राज्यातील दुसऱ्या क्रमांकाचं थंड हवेचं ठिकाण असलेल्या तोरणमाळ इथं तापमानाचा पारा चांगलाच वाढलाय. उन्हाळ्याच्या सुट्टीत गुजरात, मध्यप्रदेश आणि राज्यातील पर्यटक मोठ्या संख्येनं तोरणमाळला हजेरी लावत असतात. मात्र आता थंड हवेचं ठिकाणच गरम होत चाललंय. एप्रिल महिन्यातच तापमानाचा पारा बेचाळीस अंश सेल्सिअसवर पोहोचलाय. वाढत्या तापमानानं पर्यटक आता पाठ फिरवताना पाहायला मिळत आहेत. सध्या तोरणमाळमध्ये सर्वत्र शुकशुकाट पसरलाय. हिल स्टेशन आता हॉट स्टेशन्स ठरतायत. तोरणमाळमध्ये पारा चांगलाच वाढलाय, त्यामुळे पर्यटकांनी आता पाठ फिरवली आहे. राज्यातल्या थंड हवेच्या ठिकाणी किती तापमान आहे जाणून घेऊया. तोरणमाळ बेचाळीस अंश सेल्सिअस, इगतपुरी एकोणचाळीस अंश सेल्सिअस, लोणावळा अडोतीस.